अभंगवाणी. निवृत्तीनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई इत्यादी संतांची महिमा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा, सोपान देवा. मुक्ताबाई त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची. जगद उद्धारा लागी धरिले अवतार, मिरविला बडीवार सिद्धाईचा. निया शरणागत म्हणवी, निया शरणागत म्हणवी आपुला, संती निरविला देऊनी हाती. उभारीला ध्वज, उभारीला ध्वज तीही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्याची. ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कया, मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कया. धरुनी सगण रूपे, धरुनी सगुण रूपे, केली बाल क्रीडा, बोलविला रेडा निगम वाचे, बोलविला रेडा निगम वाचे.
बैसोनियावरी बैसोनियावरी चालविली भिंती, चांग देवा प्रती दिली भेटी, चांग देवा प्रती दिली भेटी. मग वास केला, मग वास केला अलंकापुरासी, अलंकापुरासी, पिंपळ द्वारासी कनकाचा, पिंपळ द्वारासी कनकाचा. निळा म्हणे ज्यांच्या, निळा म्हणे ज्यांच्या नामे करता घोष, नातळती दोष करी काळाचे, नातळती दोष करी काळाचे. म्हैसी पुत्रा मुखे, म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, चालविणे भिंती बैसोनिया, चालविणे भिंती बैसोनिया. नव्हे हा सामान्य, नव्हे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातींचा मूर्ती जेवी, नैवेद्य हातींचा मूर्ती जेवी. उदका माझी वह्या ठेवूनी कोरड्या, उदका माझी वह्या ठेवूनी कोरड्या, दाखवणे रोकड्या विश्वजना, दाखवणे रोकड्या विश्वजना.
निया म्हणे ती निया म्हणे ती संगेची तारणे दिने उद्धरणे नवल कोण दिने उद्धरणे नवल कोण. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव, ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा गुरु महाराव. म्हणती ज्ञानदेव तुम्हासे, म्हणती ज्ञानदेव तुम्हासे. मज पामरा हे कया थोरपण, मज पामरा हे कया थोरपण, पायीची वहाण पायी बरी, पायीची वहाण पायी बरी. ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळगणे, इतर तुळणे इतर तुळणे काय पुढे. तुका म्हणे नेणो तुका म्हणे नेणो युक्तीची या खोली, म्हणून ठेविली म्हणून ठेविली पायी डोई पायी डोई. यात्रे अलंकापुरा येती तेथे आवडती विठ्ठला, पांडुरंगे प्रसन्नपणे दिधले देणे हे ज्ञाना. भुवैकुंठ पंढरपूर त्याहुनी थोर महिमाया, त्याहुनी थोर महिमाया.
निळा म्हणे जाणोनी संत, निळा म्हणे जाणोनी संत, येती धावत प्रतिवर्षी, येती धावत प्रतिवर्षी. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा, चैतन्याचा जिव्हाळा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. साधकाचा माय बाप, दरुशने हरे ताप, सर्वाभूती सुख रूप, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य जोका, वंद्य जोका पूज्य स्थानी, चिंतकाचा चिंतामणी, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मागींचा सांगाती, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. वेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेही गीतेची टीक विठोबाचा प्राण सखा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. गुरुसेवी लागी जाण, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
अन्याय माझे, अन्याय माझे ज्ञानेश्वरा, हे मोरेश्वरा बा माय बापा, तू घाल पोटी, तू घाल पोटी. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.